कृषी संस्कृतीमध्ये बैलांना महत्त्व आहे. बैलांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बेंदूर सण साजरा होतो. गुरुवारी कर्नाटकी बेंदूर असून त्यासाठी माती आणि प्लास्टर ऑफ पॅरिसचे अतिशय सुबक बैल बाजारात आले आहेत. पापाची तिकटी आणि कुंभार गल्ली परिसरात मातीच्या बैलांची विक्री होतीये.
आधुनिकतेचे वारे कितीही वाहत असले तरी शेतीचं महत्त्व आजही कायम आहे. कृषी संस्कृतीत बैलाला मोठं महत्त्व आहे. ट्रॅक्टरसह आधुनिक अवजारं आली असली तरी खऱ्या शेतकऱ्याला बैल आपला साथी वाटतो. त्यामुळं बेंदूर सणादिवशी आवर्जून बैलाला पूजलं जातं. गुरुवारी कर्नाटकी बेंदूर साजरा होतोय. अनेक घरात आता बैल नाहीत, पण बेंद्रा दिवशी वृषभ राजाचं पूजन करण्यासाठी मातीच्या बैलांना पूजण्याची प्रथा आहे. त्यासाठी कुंभार बांधवांनी हातानं तयार केलेले मातीचे बैल सध्या बाजारात आले आहेत. शिवाय प्लास्टर ऑफ पॅरिसच्या साच्यातून बनवलेले सुबक आकाराचे बैलसुद्धा आता विक्रीसाठी दिसून येतात. पापाची तिकटी कुंभार गल्ली परिसरात मातीचे आणि प्लास्टरचे बैल विक्रीसाठी मांडलेले दिसत आहेत. मातीच्या बैलांना तीस रुपये जोडी असा दर आहे, तर प्लास्टरची बैलजोडी चाळीस रुपयांपासून अगदी दोनशे रुपयांपर्यंत मिळत आहे.